मित्र, यशस्वी माणसाचं एक वैशिष्ट्य असते. यशस्वी माणूस सातत्यानं यशाचा शोध घेतो, यशावर लक्ष केंद्रित करतो, यशाचं चिंतन करतो, यशाविषयीच बोलतो, यशाविषयीच लिहितो आणि त्याला तातडीनं संधी दिसत राहतात आणि संधी दिसतात आणि तो संधीचं सोनं देखील करत असतो. यशस्वी व्यक्तीचं एक उदाहरण मी या निमित्तानं सांगतो. अपयशी व्यक्तीला संधी दिसली तरी तो टाळतो, पण यशस्वी व्यक्ती संधीला कवटाळतो. हे यशस्वी व्यक्तीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असते. एकदा काय झालं, एक कुंभार माती आणण्यासाठी शेताकडे जात होता आणि त्याच्या ही गोष्ट आहे बरं का, या गोष्टीकडे गोष्ट म्हणून बघा, पण त्याचा या गोष्टी ही नीतिकथा आहे, याच्यातून बोध घेण्याची ही बोधकथा आहे. तर त्या कुंभाराच्या गाढवाच्या गळ्यामध्ये, ही लोककथा आहे हे लक्षात ठेवा अजून, कुंभाराच्या गाढवाच्या गळ्यात हिरा होता म्हणे. तो हिरा दगड समजून तो कुंभार त्या गाढवाच्या गळ्यात बरा दिसतो म्हणून त्यांनी बांधला, पण त्याला हिऱ्याची जाणीव नव्हती असं त्या कथेत सांगितलेलं आहे. मग एक व्यक्ती जो नकारात्मक दृष्टिकोन हे अपयशी माणसाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. नकारात्मक व्यक्ती सुरुवातीला भेटला आणि त्याला म्हणाला की अरे ते दगड कितीला देतो? त्याने सांगितलं, बाबा हे 400 रुपयाला मी देणार आहे. हे म्हणला 200 रुपयाला दे म्हणला. दगडाला कोणी 400ला घेते का रे म्हणलं. त्यानं म्हणला आता मी तुला देतच नाही म्हणला, तू मला एवढं लई शहाणपण बोलतोस का म्हणला, माझ्या गळ्यात गाढवाच्या गळ्यातल्याला तू दगड समजायलास, माझा दगडच राहू दे म्हणला, कसा पण माझा दगड साधा दगड नाही, चमकणारा दगड आहे म्हणला, मी तुला देणार नाही म्हणला.
बरं बाबा 250ला दे. नाही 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 दे ना म्हणलं, 250ला दे ना, तुला 400ला दे घ्यायचं तर घे, नाहीतर अजिबात आता दुसऱ्यांदा मागल्यानं देईना पण म्हणला. देईनाच तर देईनाच तर म्हणला. अहंकार वाढला, राग आला, अहंकार आहे. अपयशी माणसाचा वैशिष्ट्य असते अहंकार आणि रागिष्ट स्वभाव. हां, मग निघून गेला. पुढं थोड्या अंतरावर गेल्यानंतर यशस्वी माणसानं दुरूनच बघितलं. अरे अरे म्हणलं, या गाढवाच्या गळ्यामध्ये हिरा आहे म्हणला, जर शक्य झालं तर आपल्याला जर दिला तर आपण घेऊ म्हणला. ओ काका नमस्कार. तर म्हणलं नमस्कार नमस्कार म्हणला ते व्यक्तीने देखील. मग वा वा म्हणला, छान छान छान, तुमच्या या गाढवाच्या गळ्यातलं मला आवडलं बरं का, म्हणलं खूप छान आहे म्हणलं. 400 रुपयाला दे घेता का? अहो काका काय अडचण आहे, तुम्ही म्हणल्यानंतर ना मी तुमच्या शब्दाच्या थोडंच पुढे आहे. अहो तुम्ही मला माझ्याकडून काय थोडंच जास्त घेणार आहात? हां नाही नाही, त्याने म्हणलं नाही घेणार जास्त. 400 रुपये दिला आणि तो हिरा घेऊन टाकला. मित्र थोड्या घेतला आणि तो पुढे निघाला आणि याच्या हातामध्ये हिरा पडलून हा थोडा निघाला तिकडून, त्या नकारात्मक आला आणि आता जळू लागला. जळणं हे सुद्धा अपयशी माणसाचे एक वैशिष्ट्य असते. जळू लागला की अरे तुला कळालं नाही, हिरा होता देऊन टाकलास, ते लाखो रुपयाला मिळणार नव्हता, असा बोंबलू लागला तो. नकारात्मक व्यक्तीचे बोंबलणं एक सवय असते. आता तडफड तडफड करू लागला. तडफड कितीला घेतलास रा म्हणला त्याला. 400 रुपयाला घेतलो हो म्हणला. तर नम्रता, यशस्वी माणसानं नम्रतेनं बोला, घेतलो हो म्हणला. मग तुम्ही अगोदर भेटला होता तसं दिसत होता, तुम्ही का घेतलं नाही मग? अहो मी त्याला 200ला मागितलं होतं म्हणला, 250ला घेतो होतो, परंतु त्याचं माझं जरा वादामुळं जमलं नाही म्हणला. वाद हा अपयशाचं लक्षण आहे. सुसंवाद साधून त्यांनी तो हिरा हस्तगत केला आणि याला वादामुळे, अहंकारामुळे याला हिरा हातातला निघून गेला. मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर यशावर लक्ष केंद्रित करा, चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, नम्रतेनं त्या गोष्टी हस्तगत करा, तुम्हाला हिरे भेटत राहतील. तर अजून महत्त्वाच्या अशाच प्रेरणादायी गोष्टीविषयी आपण पुढच्या भागात भेटणार आहोत. पुन्हा एक अशीच बोधपर आणि प्रेरणादायी गोष्ट घेऊन आणि महत्त्वाचा एक पैलू घेऊन, यशस्वी आणि अपयशी माणसाच्या संदर्भातला महत्त्वाचा पैलू घेऊन. धन्यवाद.